आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी येते ती छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचारादरम्यान एका लहानग्याचा 5.5 वर्षांच्या मुलाचा ऑपरेशन नंतर मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. मात्र या बातमीतलं जे सत्य समोर आलंय त्यामुळे सगळ्यांच्याच काळजात धडकी भरली आहे. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेल्या 5.5 वर्षांच्या चिमुकल्याचा चुकीच्या उपचारांमुळे मृत्यू झालाय. शासकीय रुग्णालयामध्ये समितीला या संदर्भातली माहिती देण्यात आली. घाटी रुग्णालयातल्या समितीनं या संदर्भातला अहवाल दिला आणि 6 डॉक्टरांवर पुंडलिक नगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक बाब ही आहे की या चिमुकल्याचा मृत्यू 24 एप्रिल 2024 ला झाला होता. मात्र त्यानंतर डॉक्टरांनी या लहानग्याला 11 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं. हा सगळा धक्कादायक प्रकार गारखेड्यामधल्या वेदांत बाल रुग्णालयामध्ये घडला.
छत्रपती Sambhajinagarमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 5.5 वर्षाच्या मुलावर ऑपरेशन थिएटरमध्ये चुकीचा उपचार झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. आपण त्याच रुग्णालयासमोर आहोत. संभाजीनगरच्या वेदांत बाल रुग्णालय हे आहे, ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडल्याचा समोर आलेला आहे. आणि या प्रकरणी घाटी प्रशासनाने सगळा तपास करून जो अहवाल दिला त्यानंतर या रुग्णालयातील 6 डॉक्टरांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे, ज्यात गंभीर आरोप करण्यात आलेले आहे. आणि या डॉक्टरांच्या चुकीमुळेच या मुलाचा मृत्यू झाल्याचा देखील आरोप जे आहे तर तो करण्यात येत आहे. विशेष म्हणजे डॉक्टरांनी या मुलाला 11 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवलं आणि मृत्यूनंतर हे व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे. आज आपण या रुग्णालयात आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर काही कारणास्तव सध्या इथली OPD बंद असल्याचं देखील एक पत्रक लावण्यात आलेलं आहे. इथल्या डॉक्टरांशी देखील आपण विचारणा करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र रुग्णालयात सध्या तरी डॉक्टर नसल्याचं आपल्याला.